श्री स्वामी समर्थ श्रोते हो, Krupa Chatra Swami या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्या स्वामी सेवेकरांचं आणि सगळ्या दत्तभक्तांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा विषय वासना सुटल्याशिवाय जीवाला शांतता नाही, हा विषय खूप सुंदर असा निवडलेला आहे. कदाचित I hope तुम्हालाही खूप आवडेल अशी मी आशा करते. आजचा विषय सुरू करण्या अगोदर श्री स्वामी समर्थ महाराजांना त्रिवार मुजरा करूया आणि आजच्या सेवेला सुरुवात करूया. आपण सन्मार्गाने वागतो, देवाला घाबरूनही वागतो, पण का? तर आपला प्रपंच सुखाचा व्हावा एवढी खटपट करतो, एवढी खटपट करतो आणि ती खटपट करूनही आपण सुखी होत नाही. हा केवढा विचित्रपणा आहे. हे म्हणजे अगदी जणू असं झालं, खेळातलं घर बांधायला एखादा गवंडी बोलवण्यासारखेच झाले. प्रपंचात दक्षता ठेवायला पाहिजे. दक्षता बाळगली नाही, आपण सावध राहिलो नाही तर देवाने तरी काय करावे? परब्रह्म म्हणजेच परब्रह्माचा धावा आपण ज्या वेळेला करतो त्यावेळेला फक्त त्याला एक साधन समजतो आपण. पण कधी असं स्वतःला समजवलं आहे का की नाही, मला फक्त साधन म्हणून यांचा उपयोग करायचा नाहीये. आणि जरी आपल्या मनासारखं नाही घडलं तर आपण त्या साधनालाच दोष देतो. हे आपल्यातले अवगुण आपण ओळखायला पाहिजे. जोपर्यंत जोपर्यंत आपण मी कोण आहे हे ओळखत नाही तोपर्यंत आपण वैभवाच्या कितीही शिखरावर चढलो आणि कितीही शिखरावर जरी गेलो तरी आपल्याला समाधान मिळणार नाही. ज्याच्या प्राच ज्याच्यापासून प्रपंच झाला त्याला ओळखता आले पाहिजे. देहच सत्य नाही तर त्यावर उभारलेली इमारत कशी सत्य आहे? त्यावर उभारलेली इमारत कशी सत्य असेल? ठिगळे लावून आपण आपला प्रपंच करतो, मग त्यात कमतरता येते. कोळसा उगाळून पांढरा रंग कधीही मिळत नाही, तसे प्रपंचात सुख कधीही मिळत नाही. वासना संपवायला श्री स्वामींचे अधिष्ठान हाच उपाय आहे. वासना ही लाडावलेली असते. आपण एखादी वस्तू, एखादी व्यक्ती आपण खूप लाडवून ठेवतो आणि लाडवल्यानंतर त्याचे जे विपरीत परिणाम आपल्याला बघायला मिळतात, त्याच प्रकारे ह्या गोष्टी आपल्या प्रपंचात घडत असतात. म्हणून जेवढं हवंय, जेवढा ज्याचा अधिकार आहे त्याला तेवढाच अधिकार द्या, त्याला तेवढाच सन्मान द्या जो की त्याच्या म्हणजे तो ते आपण म्हणतो ना एक प्रकारे की तो त्याच्यासाठी हा एवढा सन्मान ठीक आहे. त्याचप्रमाणे ज्याला जेवढा मान द्यायचा आहे, सन्मान द्यायचा आहे त्याला अवश्य द्या, पण अतितीव्रता करू नका, कारण त्याचे परिणाम खूप विपरीत होतात. वासना ही कोणत्याही उपायांनी तृप्त होण्यासाठी नसून आपण फक्त श्री स्वामी समर्थ महाराजांचे सतत नामस्मरण ठेवले तरच ती नष्ट होते. मी करता नाहीतर श्री स्वामी समर्थ महाराज सर्वस्वी करते आहेत ही भावना सतत मनात ठेवल्याशिवाय मन स्वामीचरणी अर्पण होणार नाही आणि मन अर्पण झाल्याशिवाय फळाची अपेक्षा सुटणार नाही आणि फळाची अपेक्षा सुटल्याशिवाय जीवाला शांतता मिळणार नाही, अजिबातच नाही. म्हणून श्रोते हो, सांगायची एक गोष्ट तेवढीच आवर्जून आहेत की वासना या खरंच खूप वाईट असतात, प्रत्येकाच्या वेगवेगळ्या असतात. आपल्या प्रपंचात आपण कितीही कमवलं कितीही कमवलं तरी ते प्रपंचासाठी ते कमीच असतं. पण त्या वासना उपभोगताना, आता मी असं म्हणणार नाही की प्रत्येकाच्या वासना चांगल्या आहे किंवा वाईट आहे, चांगलेही असतात वाईटही असतात. ते आता आपलं आपण ठरवायचं आहे की आपण कोणत्या वासनांच्या आहारी आहोत. पण त्याचबरोबर एक सांगायची गोष्ट म्हणजे आपण जर खरंच आपल्या स्वामी महाराजांचं सतत नामस्मरण करत राहिलो ना तर खरंच खूप मोठा जरी दुःखाचा डोंगर आपल्या समोर येऊन पडला तरी त्या दुःखाच्या डोंगरातून आपण अगदी सुखरूप बाहेर पडतो. मान्य आहे, काही काही घटना अशा असतात की ज्याच्यामध्ये ढवळाढवळ करायचा त्यांना सुद्धा अधिकार नसतो. कारण का तर ते आपली कर्म असतात की जी ते आपल्याला ह्याच जन्मी भोगायची असतात. बरेच लोक दुसऱ्यांची चूक नसताना दुसऱ्यांना खूप प्रकारे त्रास देतात, वेगवेगळ्या प्रकारे त्रास देतात, पण हे ते विसरून जातात की आपण कोणत्या प्रकारचं कर्म करतो आहोत, आपण आपल्यासाठी कोणता साठा तयार करतो आहोत, पुण्याचा करतोय की पापाचा करतोय, ही ती लोक विसरून जातात. आणि ह्या सगळ्याच गोष्टींवरती आपल्याला मात करायची आहे. ती कशासाठी की आपलं जे क्षणिक जीवन आहे, आज आहोत उद्या नाही, कोणाचं घडीचं घड्याळ होणार हे कोणीही सांगू शकत नाही. म्हणून सतत नामस्मरण करत राहा, त्या प्रभूला शरण जा, करता करविता स्वतःला समजू नका, महाराजांना समजा आणि त्यांना शरण जा. आणि ही सृष्टी ज्यांनी निर्माण केलेली आहे त्यांचं अधिष्ठान त्यांनाच द्या.
बऱ्याच लोकांना सवय असते, मी केलं म्हणून झालं, मी केलं नसतं तर झालंच नसतं. अरे बाबा, पण तुला जर ती बुद्धी त्या भगवंताने दिली नसती तर तू केलं असतं का? मुळातच नाही. म्हणून कधीही स्वतःला करता आणि करविता समजू नका. महाराजांनी खूप सुंदर सांगितलंय, करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा, माझे आठाई वार्ता मी पण आची नसेची. आपल्यातला मी पण हा नक्कीच कमी करा, खरंच कमी करा. बघा काय फरक पडतोय. याच याच्यावर आधारित एक सुंदर अशी कृष्णाची आणि नारद मुनींची एक कथा मी तुम्हाला सांगणार आहे. एकदा काय झाले, नारद मुनींनी एकदा भगवान श्रीकृष्णांना विचारले, तुम्ही कुठे सापडाल हो? त्यावर श्रीकृष्ण म्हणाले, नारदा, मी वैकुंठात पण नाही बरं का, तर मी माझ्या भगवंतांजवळ असतो, माझ्या भक्तांजवळ असतो आणि मी त्यांच्याजवळच सापडेल तुला. भक्त नाहीत तरी देवाशिवाय कसे राहणार? म्हणजे माझे भक्त माझ्याशिवाय कसे राहणार? देवाला देव पण कोणी दिलं? भक्त जर नाही तर देव तरी कुठे? देव आहे असे जे मानतात त्यांनाच देवाचे अस्तित्व समजते आणि कळते. नास्तिक तर म्हणतील, भाऊ, बहीण, बायको, मुलं, नातेवाईक तसेच प्रपंचात ज्या काही गोष्टी आवश्यक असतात त्या सर्व माझ्या आहेत. ज्याने जग निर्माण केलं त्याला विसरायचे आणि जे उत्पन्न केले ते माझे म्हणायचे, हा परमार्थ नाही. म्हणून श्री स्वामी समर्थ महाराज सदा सर्व काळ आपल्याजवळ आहेत असे समजावे. श्री स्वामी समर्थ महाराजांना भावनेने आपलेसे करावे. कुठेही गेलात तरी स्वामींना बरोबर घेऊन जावे, म्हणजे तुम्हाला कशाचीही भीती राहणार नाही. अगदी साधं सोपं जरी तुम्ही बाहेर जात असाल तरी एक क्षण महाराजांजवळ थांबा, महाराजांना सांगून तर बघा, महाराज चला माझ्यासोबत तुम्ही पण बाहेर. बाहेरून घरात आल्यानंतर एक क्षण पुन्हा त्यांच्याजवळ थांबून सांगून बघा त्यांना, महाराज मी सुखरूप घरी आलो बरं का. करून तर बघा या गोष्टी, आपलंसं करून तर बघा तुमच्या आयुष्यात कोणते बदल घडतात. ज्यांनी प्रपंच निर्माण केला त्यांना स्मरून प्रपंच केल्याने नीटनेटका होतोच. प्रपंच सोडून परमार्थ होणार नाही. प्रपंच करावा पण त्यातली आसक्ती सोडावी, म्हणजेच जी की मगाशी मी सांगितलं वासना. जोपर्यंत आसक्ती सुटत नाही तोपर्यंत प्रयत्न करावा. श्री स्वामी समर्थ महाराज सदा सर्व काळ माझ्या मागे पुढे आहेत अशी भावना करावी. कोणीतरी म्हणाले, एक श्री स्वामी समर्थ महाराज सर्व सेवेकऱ्यांजवळ कसे राहणार? आम्ही म्हटले, तुम्ही स्वामी महाराजांचे नित्य स्मरण करा, नित्य स्मरण करा, नामस्मरण करा, ते तुमच्या जवळच राहतील.
ते जर सर्वत्र भरून राहिलेले आहेत तर त्यांना जाणे येणे नाहीच. आपण त्यांना बघणे, अनुभवणे मात्र गरजेचे आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांचे स्मरण हा उंबरठ्यावरचा दिवा आहे. त्यामुळे श्री स्वामी समर्थ महाराज व प्रपंच दोन्हीकडे उजेड पडेल. खरंच आजचे विषय मी जो निवडलेला आहे वासना, खरंच वासना सुटल्याशिवाय व्यक्तीच्या जीवनामध्ये शांतता लाभत नाही. आणि आता जसं सांगितलेलं आहे की स्वामी समर्थ महाराजांचे स्मरण हा उंबरठ्याचा दिवा आहे. जे स्वामी सेवेकरी आहेत त्यांना खरंच खूप माहिती आहेत की महाराज कशा कशा प्रसंगातून आपल्या सेवेकऱ्याला बाहेर काढतात, कोणत्या कोणत्या प्रसंगी धावून येतात, ते कोणत्या प्रकारे येतात हे कोणालाही सांगता येत नाही. कधी साक्षात येतात तर कधी कोणाच्या रूपात येतात, तर कधी कोण्या अनोळखी व्यक्तीच्या स्वरूपात येऊन आपल्यासमोर उभे राहतात. आणि नंतर कळतं, हा हे तेच होते. कोण? माझे स्वामी महाराज. म्हणून श्रोते हो, सेवा करा, सेवेकरी व्हा आणि नवीन सेवेकऱ्यांना स्वामी महाराज समजावून सांगा, स्वामी सेवा समजावून सांगा, जेणेकरून ते देखील एका पुण्याच्या वाटेवरती नक्कीच चालतील. आणि चालता चालता त्यांच्या पायाला जे काटे टोचलेले आहेत ते काटे अगदी साध्या पद्धतीने निघून जातील आणि त्यांचंही चालणं सुखकारक होईल. श्रोते हो, सांगताना बोलताना जर काही चुकलं असेल तर माझे शब्द मला परत करा. जी बुद्धी दिली ती माझ्या महाराजांनी दिली, जे बोलवून घेतलं ते माझ्या महाराजांनी बोलवून घेतलं. केलेली सर्व सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि पुन्हा नवीन एका कथेसोबत, एका विषयासोबत तुम्हा सर्वांसोबत मी पुन्हा भेटणार आहे. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. आणि हो, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात काटकसर करू नका. श्री स्वामी समर्थ.